आपल्या आस्थापनेवरील कर्मचाऱ्यांची मुद्दे जे आहेत, तर सर अवेलेबिलिटी माझी स्वतःची किंवा आपल्या अधिकाऱ्यांची सकाळी नऊ ते संध्याकाळी आठपर्यंत आम्ही असतो जवळपास.
हं. साहेब, आपल्याबद्दल तक्रार नाही.
नाही सर, नाही नाही मी सा मी जस्ट आपल्या
व्हिडिओ म्हणा तुम्ही, मी व्हिडिओ फोटो
हां, तुम्ही चांगलं काम करता, त्याच्याबद्दल अजिबात आमची तक्रार नाही.
सबमिशननुसार नाही, वेळेबद्दल सर. निश्चित सर, निश्चित सर, निश्चित सर,
पण कसं आहे, प्रत्येक प्रभागामध्ये आमचे जे नगरसेवक आहेत त्यांच्यापर्यंत या तक्रार येतात, तर त्यांना फिजिबिलिटी होत नाही की आपण महानगरपालिकेत तुमच्यापर्यंत पोहोचवतो.
सर निश्चित निश्चित सर, निश्चित. आपल्या माध्यमातून जरी आले सर, माध्यम आपल्याला एक आहे की त्यांची कामं झाली, हा सगळ्यात पहिला उद्देश.
बरोबर
यापूर्वी देखील आपण करत होतो सर, आपल्या माध्यमातून पण जे जेवढे आहेत तेवढे सगळ्यांचं आपण आता एक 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 सॉर्ट आउट करून घेऊ. आणि जर काही वेळ लागणार असेल आणि सर दुसरं सर एक दोनच मिनिट सर, एकच मिनिट
एक तर आता
बरोबर.
घेतो सर. दुसरं सर, आपण दालनाबाबत बोललात तर दालनाबाबत हे आपले इथले जे उपायुक्त जनसंपर्क आहेत ते सगळे दालनाबाबतचा निर्णय घेतात. आयुक्त महोदयांशी देखील ते चर्चा करतात, अलॉट दाल दालन ते करतात. मी आपल्या माध्यमातून आपण दिलेलं जे निवेदन आहे दालनाबाबतचं, दालन म्हणजे एक आपल्याला प्लॅटफॉर्म जो आहे तर तो प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्याशीही बोलतो, मान्य आयुक्त महोदयांशी सुद्धा बोलतो.
साहेब, ती विनंती आहे.
कारण हे कारण हे हा काही कुठला हे नाही आपल्या निश्चित
हा, म्हणून म्हणलं की ती विनंती काय आहे शेवट आज आज जरी झालं नसलं तरी आम्ही त्यामध्ये बालकामध्ये बसलो, आम्ही ते बसणार लोकांच्या बरोबर.
एक हॉल नाही, एखादा एखादा हॉल म्हणा सर, आणि एखादा हॉल वगैरे हॉल वगैरे ना तिथे बसलं तर आपल्याला सॉर्ट आउट होतं.
दिलं तर मेहरबानी होईल.
ह्या ह्याच्यासाठी प्लॅटफॉर्म पाहिजे आपल्याला, प्लॅटफॉर्म तिथे मिळण्यासाठी
बरं,
हे आपला फोटो
मग
फोटो करायला.
सर. आणि कोणाचे असतील आता तर मला सांगा.
नाही नाही साहेब, बोलतोय ना, दाखवतो
हो, आता तर ते बत्तीस बत्तीस का असं अडतीस लोक.
उपायुक्त महोदयांच्या उपायुक्त महोदयांच्या काय ते
हां हां बत्तीस ना रे?
हो.
सह्याद्रीच्या आयला किती गेले? सदतीस सह्या.
किती आपलं किती लोक तुमचं ना?
आमचं सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचं.
एक मिनिट पहिला.
पहिले कोणाचं?
ना, तुम्ही घ्या.
साहेब, हे बत्तीस लोक आपल्या कायमस्वरूपी ऑर्डर मिळण्यासाठी आपण बऱ्याच दिवसापासून ती फाईल कुठे आता माहिती हां.
बोलू सर, हे जे बत्तीस आहेत तर यांना दोन हजार पंधरापासून ते दोन हजार आता एकवीस बावीसपर्यंतचे आहेत. यांना ठाणे महानगरपालिकेच्या पॉलिसीनुसार त्यांना आपण महापालिकेमध्ये घेतलं होतं, वेतन श्रेणी पण दिलेली आहे त्यांना, म्हणजे सफाई कर्मचारीमधून ते या संवर्गामध्ये आलेले. या संवर्गामध्ये येत असताना सर मध्येच जो दोन हजार अठरामध्ये निर्णय आला की एस सीच्या व्यतिरिक्त जे आहेत त्यांना कुठलेही त्यांना हे न देणे, तर त्याच्या अनुषंगाने त्याच्या अनुषंगाने त्याच्या अनुषंगाने यांना कायम किंवा वेतन श्रेणी किंवा कायम करण्यात येत नव्हतं. सर याच्याबाबत माननीय उच्च न्यायालय खंड औरंगाबाद खंडपीठामध्ये त्याची याचिका होती. त्या याचिकाचा निर्णय याचिकाचा याचिकेचा निर्णय हा आठ आठ जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये झाला आहे.
झेरॉक्स कॉपी आहे आपली.
सर आठ जानेवारीला दोन हजार पंचवीसमध्ये झाल्यानंतर इकडून चेअर घेऊन या.
इकडे या झाल्या आता.
आठ जाने आठ जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये झाल्यानंतर सर मी आपल्याला खूप म्हणजे चांगली गोष्ट सांगतो की सर महाराष्ट्रातली पहिली आपली एकमेव महानगरपालिका की ज्यांनी याच्यावर काम सुरू केलं. रात्री सर आठ जानेवारीला रात्री आम्हाला जेव्हा यांच्याच माध्यमातून आम्हाला आदेश आले हायकोर्टचे, सर आठ तारखेला रात्री, नऊ तारखेला शनिवार रविवार होता, त्या दिवशी आपण प्रस्ताव तयार करून आयुक्त महोदयांची मान्यता घेऊन प्रायोरिटीने हे सर काम सुरू केलं.
क्या बात है.
इतर कुठ इतर महानगरपालिका सर आपल्याला विचारतायत की तुम्ही सुरू केलं असेल तर आम्हाला आदेश द्या. आणि सर याच्या बाबतीत सामाजिक न्यायमंत्र्यांच्याकडे देखील मी स्वतः गेलो होतो, पाठपुरावा करून त्यांच्याकडून देखील त्यांचा आदेश आपल्याकडे प्राप्त झाला.
हं.
त्याच्या अनुषंगाने आपण फाईल प्रस्तावित केली. फाईल प्रस्तावित करत असताना सर हे दोन हजार पंधरापासूनचे आहेत, तर त्यामध्ये काही रिक्वायरमेंट्स आहेत. फाईल सर काल परवा दोन दिवसापासून आम्ही छाननी छाननी करतोय, माझ्या स्तरावरती छाननी करतोय सर. माझे झाले की पुढचे दोन्ही स्तर झाले की त्यांचे आदेश निर्गमित होतात, आदेशाची पण सर पूर्तता करतोय. त्याच्यामध्ये सर काही व्हॅलिडिटीचा एक प्रश्न आहे, जात जात प्रमाणपत्र व्हॅलिडिटी पूर्वी घेतलेली नाही आहे. त्यानंतर सरांना तर सर ही पूर्तता करून आम्ही लवकरात लवकर ह्याची लवकर एक चेअर द्या
या इकडे ह्या साईडला. हां, बोला.
याची आपण लवकरात लवकर पूर्तता करीत आहोत.
तरी किती दिवस लागणार?
नाही सर, ते आम्ही डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करतो. डॉक्युमेंट कारण पहिला टप्पा आम्ही काय घेतला सर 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 पहिला टप्पा आम्ही असा घेतला की महापालिकेने जी लायबिलिटी घेतली आणि ज्यांना आपण ठोक मानधन पदावर घेतलं होतं त्याच्यातले सर आपण तेरा जणांची लिपिक म्हणून नियुक्ती केली.
डॉक्युमेंट. हां,
ओके.
त्यानंतर चोवीस जणांची सफाई कर्मचारी म्हणून नियुक्ती केली. ही नियुक्ती ही फर्स्ट झाली, पहिलीच झाली.
ओके.
त्यानंतर टप्प्याटप्प्याने कागदपत्र तपासत तपासत आपण याच्यापर्यंत पोहोचलोय. सर याची कोणाची एक कॉल
हे स्पष्ट आहे.
सर नमस्कार.
हे इकडे
सर नमस्कार. सर नमस्कार. काही नाही, एक निवेदन घेतो.
याच्यावर हे यांची लवकरात लवकर काम
हो,
आता चालू केले.
त्याच्यातली एक
निश्चित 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 हो, निश्चित
हे पुढे वरती लिही, हा खालती लिही की
हो हो निश्चित सर, निश्चित.
त्यांचं दोघांची नावं असं असं चर्चा झाली, लवकरात लवकर ह्या संदर्भातला निर्णय करून देण्यासंदर्भातले संबंधित विभागाला आदेश दिलेले आहेत.
हो हो प्रस्ताव हे आहे, प्रस्तावित त्याप्रमाणे आपण पुढचं
हां, आपण ह्या लवकरात लवकर करतील.
निश्चित करू.
हो, चिकणे ना काय रे, काय रे, पूनम पूनम कोण आहे?
चिकणे, पूनम
बोलू ना, थांबा सर.
हा, बाहेर हे
त्यांच्याकडे
तर त्यामुळे अजून एक
घ्या.
ते ते रीड करतील ना, साहेबांकडे द्या ते.
हे विषय आहे साहेब, आमचं शिक्षण विभागाचं शिक्षण विभागाचं काय आहे?
हे नाही
वारसा खात्याचं काय?
नाही थांबा जरा, पहिलं वारसाच घेऊ. हे जे आपल्याकडे आले ते कॉमन नको विषय आपल्याला.
हा, ते
आपल्याकडची दोन पोरं अशीच आहेत.
रायटिंगमध्ये आहे आपल्याकडे, येऊ दे ना, म्हणजे
प्रदीप विजय सालेकर.
गुरुवारी.
त्यांना आता हा एक विषय आहे.
हो, ह्यांचं ठीक आहे.
बोला.
नाही, तुझं तुझं करतो.
तर ती मुलगी शिकलेली आहे ही पोरगी, त्याची
तुमचं नाव काय?
रोहिदास सुर्वे.
रोहिदास सुर्वे प्रभागामध्ये.
एकम हा, हे हे धर, हे फाईल आहे.
या संदर्भामध्ये आपण
तिचं फाईल बहुतेक झालं.
सर, याच्यामध्ये
कोणाचं?
त्याच
असं आहे की सफाई कर्मचाऱ्याला सफाई कर्मचारी देणं आपल्याला लालापाटीप्रमाणे हे आहे, बंधन आहे, ऑप्शन आहे.
बंधन आहे, ऑप्शन.
त्यांना दुसरा एक ऑप्शन आहे की जर शिक्षण असेल तर शिक्षणाप्रमाणे त्यांना जी वर्ग तीनची पदं आहेत त्यातली देता येतात. सर, आपण प्राधान्याने याच्यावर पूर्णपणे यापूर्वी कारवाई करून जर का कम्प्युटर इंजिनियर असेल तर कॉम्प्युटर इंजिनिअरिंग, ऑटोमोबाईल असेल तर मेकॅनिकल, अशा टाईपचे सर जे कुठलं एज्युकेशन आहे त्याप्रमाणे देतो.
सफाई. फाईल झाली आहे? आणि ती कुठे गेली? मुलगी नाही आली?
आता सर कसं आहे की बी ए, बी कॉम हे जे काही ग्रॅज्युएशन्स आहेत याच्यासाठी फक्त आणि फक्त आपल्याकडं अर्हता येते लिपिक.
शिकलेली आहे तिच्याबद्दल
लिपिकाचं कसं आहे सर की आपल्याला दरवर्षी जे काही सेवानिवृत्त होणार त्यातली वीसच टक्के याच्यासाठी भरती मिळत आहे.
हे उभं राह. हे गेली याच्यावर.
आता आपल्याकडे असे आलेले जी मुलं आहेत की जे सफाई कर्मचाऱ्यांचे वारस आहेत, सर आपली इच्छा आहे की सफाई कर्मचाऱ्याची मुलं आहेत ते ते काम न करता याच्यामध्ये स्विच व्हावं.
बरोबर.
शासनाचंही सर आपलंही आपलंही तेच मानस आहे.
बरोबर.
तर आपण सर अटमोस्ट प्रयत्न करतो की त्यांच्या शिक्षणाप्रमाणे त्यांना म, संवर्ग मिळावा, पद मिळावं. पण आजच्या दिवशी लिपिक संवर्गामध्ये पदं शिल्लक नाहीत. आपली ऑलरेडी वेटिंग लिस्ट आहे. ज्यांची ज्यांची ज्या ज्या वेळेस सेवानिवृत्त झालेले आहेत किंवा जसे जसे कागदपत्र झाले आहेत त्याच्याप्रमाणे आपण जशी रिक्त होत आहेत, कारण रिक्त दोन पद्धतीने होणार सर, एक तर सेवानिवृत्त आणि दुसरा अं, त्यांची पदोन्नती.
बरोबर. तिची फाईल कंप्लीट झालेली आहे.
पदोन्नती प्रक्रिया देखील सर आपण फास्ट ट्रॅकमध्ये करतोय.
वगैरे झाली फाईल अपडेट म्हणजे कागदपत्र नाही होत पूर्ण झाले.
इतक्या वर्ष सर काही वर्षा वर्षानं होत नव्हती, पण आता सर एव्हरी थ्री इयर्सनी प्रमोशन्स होत चालले तर त्यामुळं
माझी माझी काय एक सफाई कामगार म्हणजे हा तो पाठपुरावा थोडासा केला होता आम्ही.
हां.
तुझं काय वारसाचे आहे ना?
सफाई कामगारमध्ये वेकेन्सी आहे त्यांना आणि आपली मनोमनी इच्छा आहे की त्यांच्या एज्युकेशनप्रमाणे आपण त्यांना एस्टॅब्लिश करावं.
हो, बरोबर बरोबर,
एज्युकेशन
माझं असं म्हणणं आहे की ॲटलिस्ट आता आपण सफाई कामगारामध्ये त्यांना एस्टॅब्लिश करून कुठल्या तरी ऑफिसमध्ये वर्किंगला द्या आणि अनुषंगाने म्हणजे कसं आहे ती वाट बघत बघत जे वय जातं त्याच्यानंतर कॉम्प्लिकेशन होतं, त्याच्यापेक्षा आत्ता आपण प्रवेश तर करून घेऊ आपल्या महानगरपालिकेत सफाई कामगार या पोस्टवर.
निश्चित, बरोबर, नाही,
हा, तसंच आहे.
नंतर कॅलिबरप्रमाणे तुम्ही त्यांना तुमची इच्छा आहे की वा जा मुली चांगल्या शिकल्यात आणि तर त्यांना द्यायचं तर ते काम करत असतं, मग पुढे पदोन्नतीमध्ये काय करता येईल ते बघा.
म्हणून आहे सर, मागील महिन्यामध्ये असे काही लोकांनी आपण त्यांना ऑप्शन सांगतो की हा ऑप्शन आहे की पहिला सफाई कर्मचारी आहे तो सफाई तुमचा क्लेम इमिजिएटली आपण करू शकतो. एज्युकेशनसाठी असेल तर काही कालावधी लागेल. आत्ता मागील महिन्यामध्ये चार लोकांनी दिले सर, त्यांचे ऑर्डर्स पण काढले. म्हणजे असं नाही की आपण काढत नाही त्यांना सर. दुसरा ऑप्शन त्याच्यामध्ये म्हणजे असं हे पण नाही, त्यांना त्यांच्या पुढचा स्कोप आहे. वर्ग चारमधून वर्ग तीनमध्ये जी पदोन्नती असते त्याच्यामध्ये वर्ग चारमध्ये जेवढे आहेत म्हणजे आरक्षक आहेत, सफाई कर्मचारी आहेत, शिपाई आहेत, बिगारी आहेत, यांच्यामधून सिनियरिटीने त्यांना वर येता येतं. आणि आपल्या इथे बरेच जे लिपिक संवर्गातले आहेत असेच वर्ग चारमधून पदोन्नतीने आले आहेत, तर तो स्कोप आहे. परंतु सर आजच्या डेटला आपण गॅरंटी किंवा वेळ नाही देऊ शकणार की ते कधी होतील, कारण सर त्यावेळेस हे तर सफाई कर्मचाऱ्याला सर प्रश्नच नाही.
तर सफाई कामगारला आहे वेकन्सी, तर आता तुमचे आज आदेश करू नका की सफाई कामगार ती पोरगी काम करायला तयार आहे त्याच्यामध्ये बेस्ट आणि येस,
त्यांचे फाईल हो सर, त्यांनी आपण काय करतो, त्यांच्याकडून रायटिंगमध्ये घेतो की मी माझ्या सोय ह्याच्याने मला देण्यात यावं.
दिलेस तू राईट कुठे गेली?
माई
दिलाय दिलाय.
दिला ना आता काही लोकांनी माझ्याकडे काल.
हे मी पर्सनली फॉलो केलं होतं.
हो सर, आपण देतोय सर,
तर आता लगेच थोडंसं करण्याची कारवाई करण्याची आपण
सवर्णातील आहे
निश्चित देतो.
आदेश द्यावे.
सवर्णातील सफाई कर्मचारी चारशेपेक्षा पुढच्या लोक त्यांची कॉमन एकत्र ऑर्डर काढण्यासंदर्भात चर्चा करण्यात
माझ्याकडे काल परवा देखील असे आलेले आहे सर, म्हणजे फाईल टपाला म्हणून प्राधान्याने आपण सर त्यांना कागदपत्राची पूर्तता असेल तर आपण प्रोसेस करू.
तू दिलायस ना अर्ज तसं, तू मान्य केलंस ना सफाई कामगार म्हणून?
आपण सर एक फॉर्मॅट पण ठेवला आहे, इझिली आपण सांगतो देखील सर.
तुमची ही नोंद तुमच्याकडे करून घ्या ना म्हणजे
घेतो सर, नाही माझ्याकडे झेरॉक्स घेतो, त्यांचे ओरिजिनल आहे, मी झेरॉक्स घेतो सर, मी घेतो झेरॉक्स इथंच.
आली. सही नंतर करायची. हे ते कुठे तुमची दोन मिनटं हे हे झालं की आपण दुसरी एक एक चर्चा करा,
आपल्या शिपायाला सांग.
हां
मध्ये नका दोघं बोलू. त्याच्यावर सही अशी त्यांचा अर्ज आला, मी साहेबांना पाठवून हे केलं आपलं रिमार्क तुमची माझी सही.
हो.
जवळ ते आपण अष्टविनायक तालुक्यात नाही का आपण हॅपी विनायक कर्मचारी
पेन दे.
बुवा
शाळेपुढे म्हणतो ते ते घेतल्या विषय ऐकत
नाव पण टाकून दे रे आमची चौदा. हां, वारसाच्या केसवर तसंच ही पण फाईलची पूर्तता झालेली आहे.
ते मी आता संदर्भामध्ये तो विषय घेऊन
हे ते दोघं सेम.
बुवा ग्लास मागे हो सर, पडेल मागे आत.
पण मी आता ते लेटर घेऊन आलेलो. आता आयुक्त साहेबांकडे जाणार होतो. आता बदलापूरच्या ॲडव्होकेट बसले. बोला.
आम्ही सर्व पाच पाच टर्म नगरसेवक.
मागे
या.
मागे फोटोग्राफर मागे या, मागे या, मागे या, मागे या, मागे या, मागे मागे
बाकीचे नगरसेवक कुठे आहेत? बारा टक्के या.
समोर.